प्रभागातील नागरिकाचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला आहे. याचं कारण असं आहे, जे सत्ताधारी आहेत आपण पाहतोय त्यांनी पक्ष फोडले, त्यानंतर उमेदवार फोडले. एका तर भाजपच्या बहादर उमेदवारांना छाननीच्या वेळी एक स्वतःचा एबी फॉर्मच गिळून टाकला. निवडणूक कोणत्या थराला न्यायची हे भाजपवाल्याकडून शिकलं पाहिजे. अत्यंत क्रूर थट्टा लोकशाहीची चालली आहे. ही लोकशाहीची थट्टा थांबवायची असेल, लोकांना शांतपणे आणि निर्भय वातावरणामध्ये जगायचं असेल तर निश्चितपणानं हे आता भाजपवाल्याला हाकललं पाहिजे. भाजपची जुलमी राजवट सुलतानी राजवटीपेक्षाही वाईट आहे, ब्रिटिशापेक्षाही वाईट आहे, ती आता संपली पाहिजे. लोकशाही टिकवण्याची लढाई आम्ही निघतोय, त्या लढाईसाठी सगळ्या नागरिकांनी आमच्या पाठीशी राहावं.